आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आज सगळे जण इथं आहोत, पण मनानं सगळे असू का कुणाच्या? कारण जगाचे गुरु जगत गुरु आहेत. जगाचे गुरु असणारे जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा एका ठिकाणी म्हणतात, तुका म्हणे मना मज भीक द्यावी दिना. म्हणजे जगाचे गुरु असणारे जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा मनाकडे दीनपणे विनंती करतात, म्हणजे मन सोपं नाही. आता कुणाच्या डोक्यात काय असेल सांगू शकत, तरुण पोरांच्या डोक्यात वेगळंच असेल बुवा. आता जवळपास साडेदहा वाजले, अकरा वाजता पिलूला गुड नाईटचा एस एम एस करायचा आहे, तर तुमच्या डोक्यात वेगळं असेल. कारण सध्या तरुणाई चार रोगाने ग्रासली आहे महाराज. पहिलं म्हणजे प्रेमाचं व्यसन आहे, दुसरं म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे, तिसरं म्हणजे दारूचं व्यसन आहे आणि चौथं म्हणजे राजकारणाचं व्यसन आहे. या चार व्यसनांमध्ये माझ्या महाराष्ट्राची तरुणाई बर्बाद होतीये. शोकांतिका. पहिलं व्यसन म्हणजे प्रेमाचं व्यसन आहे. प्रेम करू नये अशा वाईट विचारांचा माणूस मी मुळातच नाही महाराज, पण त्याला काहीतरी स्वाभिमान आणि मर्यादा पाहिजे. नाही तर बापाच्याच पैशावर पाच रुपयाची बँटॅकची अंगठी घेऊन मिनीला द्यायची आणि चार दिवसांनी कलर गेल्यानंतर बाजारात चव घालून घ्यायची. हे धंदे आता बंद करा. खरंच जर मर्दानगी गाजवायची असेल ना, पहिली पाच पन्नास हजाराची चांगली नोकरी पहा आणि मग तिला एक तोळा करा. ही खरी मर्दानगी आहे महाराज. काय प्रेम करता आपल्याला वाटतं बा आपलं कार. सगळ्या तरुण पोरांना हात जोडून सांगतो, बाळांनो शिकाल तर टिकाल, नाही तर शेवटी नगरच्या बाजारात बरमुडे चिकाल. कारण पोरं असे महाराज, आपल्याला वाटतं बा आपण मोठमोठे सप्ते करतो आणि तरुण पोर आपल्याला दिसत नाही, आपल्यापेक्षा मोठा सप्ताह त्यांचा राहतो महाराज. होऊन गेला आता फेब्रुवारीत चौदा तारखेला त्यांचं काल्याचं कीर्तन राहतंय. लय अवघड आहे. आता एक तर मी असं पाहिलं महाराज, एक कार्ट कॉलेजच्या गेटवर म्हणलं तुझ्या प्रेमामध्ये मी झालो ठार वेडा. ती म्हणली कालच माझा साखरपुडा झालाय, हा गे प्याडा, तवा तो बाणावा आला. लय अवघड आहे. ही पोरं काय बोलतील भरोसा नाही. आता एक तर असं होतं महाराज, हे तुम्हाला वाटतं बा आपला पप्प्या रोज नगर कॉलेजला आहे, एक दिवस त्याच्या मागं जा, ते कॉलेजच्या गेटवर जाऊन तिला म्हणतोय किती दिवस झाले मी वाट पाहतोय, तू प्रपोज करत नाही. तिने लांबूनच तिच्या का पाहिलं बो, चेहरा तुला खास नाही, अंगावर तुझ्या मास नाही, प्रपोज तुला काय खाक करू, उद्यापर्यंत जगायची तुझी आस नाही. तरी आपलं येडं म्हणतं नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मग तिचं ठरलेलं वाक्य, मी माझ्या आईवडिलांच्या शब्दाबाहेर नाही. तरी हा कमी नाही, तो म्हणतो कोई बात नहीं, इस जन्म में ना सही अगले जन्म में तेरा बन जाऊंगा, मगर शादी तो तुझसे ही करूंगा. कॉफी शॉपला एक कोल्ड कॉफी आणि एक सव्वाशेची कॅडबरी भुलली पोर. पावभाजीत पोरगी बोलती बरं पाहता काय खड्डा तुम्हाला आहे पंधरा हजाराचा, ते काय सोपं राहतंय वय. ती जुन्या काळातला नोकिया अकराशे त्याला दाखवते, मी तुम्हाला एस एम एस करू शकत नाही, माझ्या व्हॉट्सअपचा मोबाईल नाही. आपलंही कमी नाही, आलं घरी हा नवीन मोबाईल, त्याच्या जवळचा मोबाईल तो सॅगमध्ये ठेवतो, जुना मोबाईल पप्पाला म्हणतो पप्पा मोबाईल हरवला. बाप म्हणला मी घेणार.
नाही. तो म्हणला उद्यापासून मी कॉलेजला जाणार नाही. आपल्याकडे आता स्कीम चालली, हम दो हमारा एक. बाप म्हणला हा शिकला नाही तर आपली पुढची पिढी चालणार नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी आता चांदणी चौकाच्या पुढेच बजाज फायनान्सचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये दुसऱ्या दिवशी कागदपत्र दिली, पप्प्याला नवीन मोबाईल बजाज फायनान्सवर घेतला. पण पप्प्या सुद्धा एवढा हुशार आहे, हा जुना मोबाईल तिला देतो आणि नवीन याच्याकडे ठेवतो. संध्याकाळी नऊ वाजले, झालं सुरू. काय करतेस पिलू, बरी आहेस ना पिलू, जेवलीस पिलू? महाराज आता हे कुत्र्याचं पिलू, मांजराचं पिलू हे ठीक होतं, पण हे इन्स्टा शेअर चॅटमुळं आता नवीनच दोन पायाचं पिलू आलंय, लय अवघड आहे महाराज. बरं सध्या आपल्याला वाटतं आपलं पोरगं झोपलंय. महाराज माझं बोलणं जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल, आता आपल्याकडे सप्ताह करायचा म्हणल्यावर किती मिटिंग आहेत? तीन मिटिंग होतात. पहिल्या मिटिंगला कीर्तनकार कोण कोण आणायचे. दुसऱ्या मिटिंगचा विषय असा होतो, महाराजांना फोन केला तर मी पैशात बोलत नाही, मी फक्त उदाहरण देतोय, याला चुकीचा अर्थ काढू नका. दुसऱ्या दिवशी सांगितलं तर महाराजांना फोन केला पण महाराज पंधरा म्हणले. मग गावात दोन तीन जाणकार राहतात, ते म्हणले तुम्ही येडे, तुम्ही कायला फोन करायचा, आपल्या गावातल्या महाराजांना फोन करायला सांगायचा. रामकृष्ण हरी म्हणल्या महाराज उतरण. मग शेवटी गावातले महाराज फोन करतात. महाराजांचा फोन आला आणि रामकृष्ण हरी म्हणले म्हणजे न ठरवता महाराज गावात आले, त्यांचं दोन तास कीर्तन झालं. मग ते तुम्हाला पटलं काय आणि नाही पटलं काय, पण पुढचे तीन दिवस पोस्टमार्टम आहे का नाही त्या महाराजांचं? महाराजांचं पोस्टमार्टम केल्याशिवाय आपण सोडत नाही. मग विचार करा, एखाद्या कीर्तनकाराला मानधन म्हणून तुम्ही पंधरा हजार रुपये दिले तर त्याच्यावर तीन दिवस चर्चा करायला तुमच्याकडे वेळ आहे, त्याचा पोस्टमार्टम करायला तुमच्याकडे वेळ आहे. अहो जाऊ द्या, आम्ही तर परके, पण खऱ्या अर्थानं तुमच्या पोटच्या गोळ्यांकडे तुम्ही पंधरा पंधरा हजाराचे मोबाईल दिलेत. किती आईन किती बाप अशी ते बसलेत की जे दर रविवारी पप्प्याचा आणि गुड्डीचा mobile check करतात, बोट वर करा महाराज सत्कार घेऊ. महाराज एक काळ होता, सत्तर वर्षापूर्वीचे सायकोलॉजी जर आम्ही चेक केली तर आमच्या मुलांचं वयात येण्याचं वय जे होतं ते सोळा ते सतरा वर्ष होतं. कालांतरानं मीडियाचा वापर वाढला आणि चौदा वर्ष आता आमच्या मुलांच्या खऱ्या अर्थानं शरीरातल्या हार्मोन्स बदल होतात, म्हणजे आमच्या मुलांमधले शारीरिक बदल आता चौदाव्या वर्षी व्हायला लागले. आणि आत्ताच्या सर्च इंजिननुसार सध्या जर पाहिला गेलं तर आमच्या मुलांमध्ये शारीरिक बदल होण्याचा वयोगट हा अकरा ते बारा वर्षापर्यंत येऊन ठेपला आहे. आणि कोरोनाच्या काळात याच अकरा बारा वर्षांच्या आमच्या मुलांच्या हातामध्ये आम्ही अँड्रॉइड मोबाईल दिलेत, पण खऱ्या अर्थानं त्या मोबाईलवरती आमची मुलं करतायत काय याकडे आम्ही आईबाप म्हणून लक्ष देतोय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं तोच लक्ष जर तुम्ही दिलं तर आम्हाला इथं उभं राहून ह्या गोष्टी बोलण्याची गरज पडणार नाही, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कदाचित तुम्हाला वाटत असेल हो की महाराज इथं येऊन वास्तवावरती बोलले, हात जोडून सांगतो महाराज, परत तुम्ही मरेपर्यंत मला बोलू नका, पण आज जर तुमच्या घरातली परिस्थिती बदलली नाही ना, समाज सोडून द्या हो, समाज फक्त तुमच्यावर हसायला आहे. पण एखाद्या कुटुंबात ज्यावेळेस खऱ्या अर्थानं वितुष्ट निर्माण होतं ना, त्यावेळेस त्या कुटुंबाची होणारी अवस्था शब्दांमध्ये कधी व्यक्त होत नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे महाराज, सगळ्यात मोठं वास्तव आहे. आज आमच्या पोरांच्या हातातल्या मोबाईलवरती मुलं काय करतायत का तरी आम्हाला इथं बोलता येत नाही, पण जरा एकदा खऱ्या अर्थानं मुलांचे mobile check करून पहा. म्हणून माझं कीर्तन पटलं नाही तरी हरकत नाही, पण इथून घरी गेल्याबरोबर पप्याकन गुड्डी का मोबाईल मागायचा, पप्या मोबाईल दे. पप्याला निम्मा घाम फुटल. अजून गुड्डीचा एस एम एस पाठवायचा राहिलाय, आपला पप्पा असा कधीच करत नव्हता, अचानक असं घडलं काय? पण इथून गेल्याबरोबर गुड्डीचा आणि पप्प्याचा मोबाईल मागायचा. ज्यांना असं वाटतं महाराजांनी बरं सांगितलंय, आपला सातबारा महाराजांच्या नावावर करू, मी सकाळपर्यंत थांबतो लागलं तर. पण ज्यांना असं वाटतं की आपल्या पप्प्याच्या नाव आपले सातबारा आपली प्रॉपर्टी करायची, त्यांनी इथून घरी गेल्याबरोबर पप्प्याचा आणि गुड्डीचा मोबाईल घ्यायचा. त्यामध्ये एक लाल ऑप्शन youtube नावाचं, काय तुमचं ठरलंय का मायाच नाव करायचं? मग काय youtube. त्या youtube यूट्यूबला तुम्ही टच केलं, खाली चार ऑप्शन आहे. पहिला होम, त्याच्या बाजूला सबस्क्राईब, आणि तिसऱ्या क्रमांकाला ऑप्शन आहे लायब्ररी. काय? लायब्ररी. आणि त्या लायब्ररीला तुम्ही टच केलं का वर नाव येतं हिस्ट्री. काय? हिस्ट्री. आणि त्या हिस्ट्रीला तुम्ही टच केलं, पप्यानं आणि गुड्डीनं कोणतेही व्हिडिओ पाहून डिलीट करू द्या, पण काय काय सर्च केलं असं लाईनीत येतं. ते दोन्ही डोळ्यांनी आज घरी गेल्यावर चेक करायचं, आणि या दरोड्यात जर काही सापडलं नाही तर दुसरा बाबा लय डेंजर आहे, त्याला google बाबा म्हणतात, तो तर डबल डेंजर. एक google म्हणून ऑप्शन आहे, काय? त्या गुगलला तुम्ही टच केलं का सगळ्या स्क्रीनवर कोपऱ्यात एक लाल बाण येतो महाराज. काय? त्या लाल बाणला तुम्ही टच केलं की सोळाव्या क्रमांकाला नाव येतं हिस्ट्री. काय? घाम फुटला. काय? हिस्ट्री. आणि त्या हिस्ट्रीला तुम्ही टच केलं, पप्यानं आणि गुड्डीनं कोणकोणत्या लिंक ओपन केल्यात अशा सरळ येतात. ह्या दोन्ही डोळ्यांनी पाहायच्या आणि मग ठरवायचं आपला पप्यान गुड्डी सातबारा नाव करायच्या पात्रतेचे आहेत का. विठ्ठल.